काटन से ऊंची क्वालिटी तब उधर जाओ.
कंपनीने 200 करोड रुपये दिले या ब्रिजसाठी.
तर पनीर बुर्जी आलेली आहे आणि रोटी.
तेल बघ.
पहिला बायकोला सर्व करायचं असतं. तर स्वतःच सुपरमॅन बघा तयार.
करायचं असतं ना.
बघू ना इकडं तर बघ, इकडं बघ. हॅलो, तर आता माझी देवपूजा मग अशीच झाले. मस्त फुलं वगैरे ठेवले, दिवा लावला, अगरबत्ती लावलेली आहे. आणि गौरांश अजून झोपले, 8:30 वाजलेत. आणि आज जायचं होतं कुठंतरी म्हणून लवकर उठलेलो आई आणि मी, पण ते झालं कॅन्सल. आणि दुसराच प्रोग्राम झाला आहे बसायला जायचा कडूकाकांकडं, कारण कडूकाकांचे वडील वारलेत म्हणून मग तिकडं जायचं आहे बसायला. आई गेलेत मंदिरात. इकडं पापलेट वगैरे टाकलं यांना नाश्ता करायला. त्यांचे झालेले आहे, पापलेट झाले कडक. आता ते जाते आंघोळीला. बाबा नाही मच्छी खात? हां, त्यांना नसेल बिनमिठाचे. बिनमिठाचे नसेल ना, संपले असेल ना. आणि पाणी पिता. आणि इकडे यांनी एवढी मध आणली ना, तुम्हाला दाखवते, मागू नका कोणी. हे बघा, हे एक आणलं. आणि यांची मुंडी बघा
कशी हाय.
इथं चावले मधमाशी, तर इकडचं पुरा गोलगप्पा गोलगप्पा हो गए आहे. कसं दिसते बघा.
काय नाही, उद्या उतरेल, परवा एकदम नॉर्मल होईल. लग्नाच्या आधी असं दिसत असतं तर.
याच्या अगोदर तर एकदम डेंजर दिसायचे.
कसे?
तो फोटो, तो फोटो बॅनरवर टाकतात ते, तो तर वेगळाच होता.
कुठला फोटो? 10 वर्ष
आता तरी बरे आहेत, पण आता त्यांच्यात चावले एक मधमाशी तर मस्त इथून असं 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 फुगलंय.
मारुती झालाय तो.
जा ना आता तुम्ही जो. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, तयारी झालेली आहे, आता चाललो आम्ही बसायला शिवाजीनगरला आणि रेडी झाले. यांना सांगितलं एक वडापाव आणायला, तर वडापाव खाते आणि मग निघणार. भाऊ गेले तर आंघोळीला. आमची सगळं कामं झालेले आहेत. जेवायचं हॉटेलमध्ये असं बाबा बोलतात, बघूया कसं काय होतंय ते. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पुढं काय होतंय ते नक्की बघा.
चला, बसून झालंय आता, चलो.
कुठे आहे दादा?
काय रे?
जेवायचं असेल तर बोला, मी घरीच आहे मी पण.
तर आलोत आम्ही इकडं आणि अटल सेतूवरून जरा लवकरच आलोत. हे जरा इकडं गाडी पार्क करतात आणि हॉटेलमध्ये शुभलक्ष्मी हॉटेल. चलो चलो चलो. आणि आम्ही दोघं बसलो इकडं आणि इकडं बसलो इकडं. किती लाईट येते. काय चाललेलं पण इकडे लोक बसलेत. बोल, काय काय सांगते. गौरांश, ए गौरांश, गौरांश.
ते अंगाला लावू नको रे.
तर आता जेवण येईपर्यंत ना आम्ही लोणच्यावर ताव मारले. अरे, इकडं घालायचं ना, काय तुम्ही.
गाजर आहे तो.
गाजर.
आलं जेवण.
अरे बाबा, रोटी आली. तर पनीर बुर्जी आलेली आहे आणि रोटी.
तेल बघ.
पहिला बायकोला सर्व करायचं असतं. तर स्वतःच खायला बसले.
करायचं असतं ना.
तिकडं पण द्यायचे का?
हा.
चलो. काय पाहिजे? हम्म?
सुपरमॅनचे कपडे.
कसं करत होता आता?
सुपरमॅन.
आता कसं करत होता दाखव.
स्पायडरमॅनचे कपडे.
आता कसं करत होता दाखव.
स्पायडरमॅनचे कपडे.
पण आता कसं करत होता ते दाखव. कसा करून सांगत होता मला?
स्पायडरमॅनचे कपडे.
मम्मा एकच एकच, मम्मा एकच.
मम्मा एक एक तुला काढ ना बाला, सुपरमॅनचे कपडे काढ ना.
नुसतं नुसतं सुपरमॅन आणि स्पायडरमॅन घुसल्या अंगात त्याच्या. हम्म?
स्पायडरमॅनचे कपडे, सुपरमॅनचे कपडे.
आणि काय करणार घालून? असा उडणार का?
नाही, खेळणार खेळणार.
हा. उड असा.
नाही, खेळणार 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 खेळणार.
घरातच. हा, आमचा सुपरमॅन बघा तयार. बघू ना इकडं तर बघ, इकडं बघ. अरे वा वा, माझेच घातलंय सुपरमॅन. <laughs> काय खुश झालाय. जा. तर आता तयारी केलेली आहे, चपात्या करून ठेवलेल्या आहेत आणि आता चालू आहोत PMGPमध्ये. आणि दुपारी आलो आम्ही जेवून वगैरे. किती वाजता? 2, 2, 2:15 वाजता आलो. तर पहिला मेसेज आला की टीचर नाही येणार आणि नंतर मेसेज आला की टीचर येणार आहेत. तर मग आम्ही गेलो 2:45, 3च्या दरम्यान गेलो. <coughs> तर ती
सर्वांमध्ये.
4:45पर्यंत आलो. काय आता गौरांश, गप्प बस. 4:45पर्यंत आलो. त्याच्यानंतर थोडंसं बसलं, व्लॉग अपलोड केला, पब्लिक केला आणि मग त्याच्यानंतर चपात्या बनवल्या आणि पराठे आहेत थोडेसे बनवलेले, पाच पाच सहा ताईंनी बनवलेले दुपारी, तर ते आहेत. तर मी काय दही पराठासुद्धा खाऊ शकते, गौरांश चपातीसुद्धा खाऊ शकतोय. यांच्या तर बघू, मिक्स भाजी बनवणार आहे ताई. बघूया काय खायचं ते बघूया. आता चपात्या बनवून ठेवल्यात. आता 2-3 कामं आहेत. मंदिरात सुद्धा जायचं आहे आणि PMGPमध्ये सुद्धा जायचं आहे आणि यांना डॉक्टरकडे सुद्धा घेऊन जायचं आहे. तर पुरं सुजलं आहे त्यांचं. तर अशी 3 कामं आहेत. तर पटकन आता वाजले ते म्हणजे 6:30ला 5 मिनटं. दिवा वगैरे लावते, अगरबत्ती नंतर लावणार, दिवा ऐका बघते. आणि असंच PMGPमध्ये जाऊन येते. जरा कपडासुद्धा आणायचा आहे, काय काय आणायचं आहे, थोडंफार फॉल वगैरे. तर चलो जाऊया. तर आले आता मी PMGPमध्ये आणि गर्दी बघा डेंजर. यांनी सोडलं मला गल्लीच्या इथं, तिथनं चालत आले आणि एक एक वस्तू आठवण करून आणली तरी पण कैची विसरले. तार लावायला आणायची होती कैची. आणि बाजार बघा गर्दी.
हाँ, करतो बोला. तीन एक बोला रे. कितना कितना काटना है? मीटर 30 रुपये. क्या चाहिए तुमको?
बघू शकता आंबे पण आले. इकडं कपडे, इकडं कपडे, गर्दी बघा. इकडं भाजी market आहे आणि इकडं मीटरवर कपडा. बघा.
हे छान आहे. ये कैसा मीटर है अंकल?
120 है बच्चा, कम करके दे रहे हैं।
किसका कपड़ा है? लहंगे का?
हाँ, घाघरे का, लहंगे का। हाँ, 100 से कम में बेचे नहीं है बच्चा वो।
ले लो और एक कलर वो भी ले जाओ, 1.5 मीटर ये भी ले जाओ।
ले जाओ दो।
वो देखती हूँ दूसरा वाला.
ये आया घाघरे का घाघरा इधर. एक कुर्ती, गाउन, अम्ब्रेला, घाघरा, पटियाला, प्लाजो सब बनेगा.
पेवर कॉटन बोलो.
ए कॉटन इधर है, कॉटन में आओ.
ए रेवन कॉटन, कॉटन, कॉटन से भारी क्वालिटी लो, कॉटन से ऊंची क्वालिटी. रेवन. तब उधर जाओ, चला ले.
ये कैसा मीटर है? कैसा मीटर है?
फसा रहा है, फसा रहा है, फसा रहा है.
चार कलर आएगा.
कैसा मीटर है?
120 रुपये में भरा हुआ है.
मस्त वाटते. हे बघा, दुसरा एक कपडा.
अरे वाह, माल है, माल है, गारंटी.
आगे वाला कम में है, ये 70 रुपये है.
अच्छा.
चार है जो है ये, 1, 2, 3, 4 है.
अच्छा, उसमें कलर है क्या?
चार और कलर है. ये सब 70 वाले जितना.
ब्लॅक में दिखाओ ना. मस्त आहे. जरा बघूया किती कमी होते.
डिजाइन देखो, कलर बोलो.
ब्लॅक मध्ये का? या साडीचं मॅचिंग बघायला आले मी, तर मला हा भेटलाय थोडासा मॅच. इसमें डार्क नहीं है का थोड़ा सा? आंटी, थोड़ा सा डार्क नहीं है इसमें? त्यांना ब्लाऊज पीसचा कपडा बघितला, पण एवढा चांगला नव्हता, त्याच्यामुळं मग मग नाही घेतला. आता घरी गेलो की आमच्या इकडं रविवारचा बाजार लागतो, तिथंसुद्धा खूप असतात, तर मग तिथं जाऊन बघणार, ही साडी घेऊन जाणार. आणि आता फक्त काय फॉल घेतले आणि रील घेतलं, दुसरं काय नाही घेतलं. चला, यांना सुद्धा जायचं आहे घेऊन डॉक्टरकडं. माझं पण काम आहे. पहिला तिथं जाऊ आणि मग मंदिरात जा. चलो, हे थांबले इकडं. खूप खड्डे होते तिकडं, म्हणून मी चालत आले. चलो, आणि आलो होतो आता आम्ही मंदिरात शंकराच्या. तर आता आरती झालेली आहे. आता वाजलेत 8, 8, 8:15 झालेत आणि मस्त गर्दी कमी, पूर्वी गर्दी कमी झाली. आता छान दर्शन घ्यायला भेटेल. आता दर्शन घेतो, प्रसाद घेतो आणि मग घरी जातो. हे बघा, पेंगालाय. दुपारी झोपला नाही ना, त्याच्यामुळं पेंगला तो. चल, जय जय बाप्पा कर. दूध आणलं बघ, दूध टाकायचं आहे ना बाप्पावर, मग कर आणि मग झोपायला. जेवून चपाती खा आणि झोप. हा, हा पप्पा लेव दे, पप्पा लेव दे. आले आले पहिले प्रसाद. बस बस जा, बस जा, बसून खा जा.
बस.
हा कशाला ना कशाला तोंड बघ.
बाजूला.
डोकं टेक, डोकं नाही टेकलं, डोकं टेक. ओम जय बजरंगबली बोल. टेकलं डोकं? काय केलं? पैसे ना घ्यायचे. ये ना पोरगा ये. चल चल, हा टाक. हा चल शाना, डोकं टेक इथं इथं इथं. ओम नमः शिवाय, नंदी महाराज की जय. चल आपल्याला मस्त पूजा करायला भेटेल आता, कोण नाही आहे. ओम नमः शिवाय. कोणच नाही, बघू शकता. छान असं दर्शन करायला भेटेल आता. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. झालं का? बोल चल, ओम नमः शिवाय बोल. ओम नमः शिवाय. एक मिनिट. ओम नमः शिवाय बोल तू. ए, ये इकडं. हे नाही, इथं नाही टाकायचं, तिकडे टाकायचंय, तिकडे टाकायचंय. हा नाही, इकडे टाकायचंय. बोलायचंय, तोंडात ना आवाज काढायचाय गौरांश. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोल बोल. ओम नमः शिवाय. तर आता मंदिरात आलेलो आहोत. आता मस्त फ्रेश होते, आंघोळ करते. जेवायची बिलकुल इच्छा नाही. खाल्लं तर मी आता एक पराठा खाईन, नाही तर तो पण नाही. जे इच्छाच नाही. आता वाजलेत 9 वाजून 10 मिनटं. आता भांडी वगैरे घासणार, आंघोळ करते पहिला, त्यानंतर भांडी घासणार आणि मग झोपून जाणार. तर मग आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वस्त खा. Bye bye. असंच ना.